नमस्कार मित्रांनो, माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आम्ही चाललोय framhouse ला. आठ वाजले सकाळचे. तर आज शाळेतल्या मित्रांसोबत आपण चाललोय framhouse ला. बाकी कसे आहेत, मजेत आहेत ना सगळे? तो बस सिद्धेश आलाय, सिद्धेशचा आवाज येतोय. आता दूध नाश्ता झालाय. हा आलो आलो. हा बघा सिद्धेश, सिद्धेश आलेला आहे. अशा रीतीने आता आपण निघूया. चला मग, खूप पाऊस लागलेला आहे, पावसात काय मजा करायला भेटते बघूया. चला मग आपल्या पहिल्या पब्लिकला भेटूया, भेटून मग बोलूया आपण पब्लिकशी काय बोलतात. चला बाय. ही आमची शाळा, आम्ही इथं पोहोचलोय.
आतमध्ये घेऊ का?
इथं कोणच नाही. पर पाऊस बघा किती लागलाय जोर जोरात. बाबा बाई बघा आमची शाळा, आमच्या आठवणी ही बघा. खूप दिवसानंतर शाळेत आलोय. तर पब्लिक कुठे आहे काय माहिती. आणि बघा आम्ही किती खतरनाक दिसतोय. सिद्धेश पण आहे. चला मग आपण रवीनाच्या इथं जाऊ, रवीनाच्या इथून बघूया पब्लिक कुठे आहे बाकीची, तिथे जाऊन फोन करूया. फायनली आम्ही आता सामान भरलेलं आहे कारमध्ये आणि आपण रवीनाच्या घराच्या इथं आहे. रवीना घरात आहे. तर हा सामान फुल पॅक झालेला आहे अशा रीतीने. लागली का? चला गाडी भरली आपली, चला जाऊ. फायनली सगळे आलेले आहेत. सिद्धेश, या आमच्या दोन गाड्या,
का कोमल, ही कोमलची पोर छोटी, ही काय नाव आहे नीलम.
परिगा, कोमल, त्रियू,
रिवा.
नीलम,
तिचं नाव काय?
रवीना. हा आठवत नाही.
तिचं नाव विसरलो.
सनी भाई, यो आमचा भाऊ दादूस प्रवीण शेठ.
चल
चल भाई,
सोय करणार आहे
आता हे लोक सगळी सोय करणारे दोन गाड्या झाल्यात आणि आम्ही फिरत फिरत.
तुला काय पाहिजे?
आमचा मेन माणूस श्री पण आहे.
बॅटरी ठेवू का मी एवढ्या लांबचा प्रवासात?
कोमल, काय तयारी केली तुम्ही?
मी काय
तुला मोरं पण येत ना.
ए मी खोबरा वाटून घेतलंय.
परिगा, तुम्ही काय चुना लावलास ना?
साल्या तुला पनीर चिली बनवून घेतलंय.
बाबा बाबा, चल मग काय झालं, पाय पडते तुझ्या.
चॉकलेट. चॉकलेट बघ, क्रेविंग बघ, क्रेविंग.
आयुष्यपत बाबा स्टॉक घेतले परिगाने.
आम्ही नाश्ता करायला थांबलो इथं.
तरीची बाईट घ्या, तरीची बाईट घ्या.
हे फेमस ठिकाण आहे बघा, श्री समर्थ कृपा वडापाव सेंटर, रॉकी बाई, यश मूवी स्टार.
तुला बाईट घ्या तुला माने बिनेवर
हे बघ दादा, जाम इथं जाम गर्दी असते.
भारी वाटतं.
पोटपेटीचं माझं जरा
अरे
अरे हाय तर निसतात रे, बोलतोय ना, रवीना बोलतोय.
काय तू काढते घेतला ना डिमांडच्या बाहेर घेतला जरा सांग.
नाही नाही तिकडं पण होत
ठीक आहे,
हा त्या पण होता.
मस्त आता वडापाव आलाय गरम गरम.
वाव, ब्लॅक ब्लॅक होतोय, ब्लॅक लाईट.
हो,
हो ना, येऊन शिवची घेतल्या पण डीमार्टच्या बाहेर पण खाली.
ती गाडी येते ना गाडी हा तिकडून.
हॅलो गाईज.
फायनली नाश्ता झालेला आहे आमचा, जाम टेस्टी होता. तुम्ही पण या इथं नक्की. तर मस्त गरम गरम चालता ना वडापाव, जाम भारी, टेस्ट पण भारी आहे.
माता
जिंदगी एक सफर है दीवाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
किसने जाना उडलंय उडलंय. ते पहिले ना फोटो यायचे.
जाम भारी
आपला आपला एंट्री नाही भेटू एंट्री नाही.
स्पॉट आलेला आहे, जाम भारी view आहे, एकदम ग्रीन ग्रीन ग्रीन.
एव्हरग्रीन.
फायनली
फायनली
पाठीमागं नदी आहे सीधे. आमचा नायकर शेठ नायकर हा
सोय आहे का? अरे तुम्ही
फायनली गाईज आम्ही इथं पोहोचलेलो आहे framhouse ला आणि सगळी तयारी झालेली आहे चालू यांची. बघूया काय करतात सगळी. हे बघा मक्का बिक्का. सनी शेठ काय स्पेशल मेनू आहे?
हा मक्याची काय
काय मक्याची? बघा, कांदा बिंदा कापलाय, आतमध्ये चिकन. ते काय आहे का
चिकन चिकन कालेचे फ्रायच करू शकतो.
कालाची नंतर रुपया बाय आमची रिवा बघा मस्त पाण्यात.
बोल ना.
रिवा मजा येते तुला? निघते का हवा निघतय?
नाही
येऊ निघते का? हा दादा तुला ओरडतोय. दादा नाही मामा, सॉरी. हे बघा मामा यायचा, मामा पापड खाऊ. तुझ्यासोबत भिजत नाही कोण? हा रिवा, रिवा काय बोलतच नाही.
नाव रे बाय.
चिकन
मस्त फ्रेंच फ्राईज आहेत आपल्याला. कोमलताई अजून काय आहे आम्हाला खावाला?
टॉवेल
ऐकलं का?
व्हेज व्हेज
टॉवेल बिवेल नाही, तशीच लावायचं दिवसभर.
ए ताप भरेल ना.
वापर.
बाबू घे.
नंगा पुंगा.
आमचा फार्म स्विमिंग पूल जाम भारी.
तुला शेंगला कोणी जावं
तुला पहिलं बोललो ना थंडी वाजेल.
हम्म.
हे आमचा सिद्धाश.
तुझे मायला तू छत्री यासाठी ठेवलंय, छत्री स्वतः घेऊन बसलाय.
तू ते भाऊ आहे.
ले हंडी हंडी आपल्या दादांची हंडी खावा.
हे तो खाऊ नका चिकन, तो चिकन नाही ते
हे चिकन याच्यात नका डुबू.
घे. मग तुला सांगितलं कोणी इथं याचं बाहेर हे करून बस. मी वागते अशी.
आज सुटले कोमल. कोणी कोणी नीलम आणि कोमलनी भारीवाला चिकन बघ, फुलतरी बिरी आलंय. हो काय मार्गनेट.
यो वेगळा आहे, हा गावठी आहे आणि हा तो त्याच्यात आहे हा वाला चिकन.
हो हो, मसाला थोडा आणायचा ना, पनीर पण चाललं असतं जरासा.
लॉलीपॉप. पनीरची चिली केले, चिल्ली आहे.
परिगाने गेले बाबा, बघायला लागेल खाऊन.
आता चिकन होणार आहे. मॅरिनेट झालं पटापट पाच मिनिटात. आणि आता तळून घेते.
ही नवीन स्टाईल पाण्यान पवाची पुढच्या डाऊन असा काय विठोबा. आयुष्य. रवीनाला थोडं. रवीना, तुला ढकलल्याबद्दल तुला काय बोलायचं? कोणाला शिवाय
नालायक प्रवीणने मला ढकलली जोरात, त्याला काहीतरी झालं पाहिजे.
त्याला पण जोरात ढकलायला पाहिजे.
ए, मला फोन दे, व्हिडिओ काढ.
डीजे नुब्या इन the
माझ्या आयफोन आयफोन चार्जर राहिलं खाली, मी नाही माझ्या चार्जर
ही झोपा काढते खालची डोर.
मुलगी झोपलाय.
ऋषभ ऋषभ बोलतो, रिवा पण झोपली. पहिला अंगाला प्लेट घेऊन आलो असतो.
तुला नाही मग मी आता कशी चालले झालं तुला.
एक नंबर. त्यांनी साध्या तेलमध्ये भरलं असेल, जास्त तापवला नसेल.
नाही.
बघा, कोमलनी माझी सोय केली आहे मस्त मस्त व्हेज नगेट्स. मी पंचेचाळीस दिवसासाठी नॉनव्हेज सोडलंय, म्हणून व्हेज माझ्यासाठी स्पेशली कोमल वहिनीच आमची.
तुमचा आला. अरे खाली ठेव ना तिला. नाही गणपती मधून तरी आणा. लावड्या उडावशील. उरत होत तुझ्या मला आलं. अरे लावड्या लाडा करा तुझ्या आला मोबाईल. रुपया नाच.
अरे व्हिडिओ नाही चालू केली मी.
Women.
Sound एक सेवन ऍक्शन.
अरे व्हिडिओ चालू केलाय बावला लोका.
व्यक्ति को देना चाहता हूं।
केले चालू.
It.
डुबुक डुबुक डुबुक.
खत्म, bye bye, tata, good bye, गया।
पण रास enjoy केली. आता जाम दमलो, पब्लिक पण आता डीजे वाजवायला गेलंय, तर आपण जाऊया.
ठीक आहे बारी.
उचल उचल. फायनली आम्ही दमलो आता. हे बघा इथून वरतून view, एक नंबर framhouse होता, जाम मजा आली. पब्लिक पण आता जाम दमलेली आहे. आता निघतो आम्ही घरी, म्हणजे आम्ही स्टे वगैरे नाही करणार, आता निघणार आहोत इथून. तर डायरेक्ट आता भेटूया घरी जाऊन आणि तिथे गेल्यावरच मी blog एंड करतो. बाकी तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली, तुम्हाला मजा आली व्हिडिओ बघून तर खरंच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि framhouse कसा वाटला हा पण नक्की सांगा. आणि आमची शाळेतली अख्खी पब्लिक होती, आज जाम म्हणजे जाम enjoy केला आणि जाम खूप भारी वाटलंय आणि खरंच भेटू. चला मग घरी जाऊन भेटूया. चेस.
पुढच्या
बघू बघू बघू.
महाबळेश्वर ना, महाबळेश्वर.
बघितलं, प्लॅन चेंज लगेच महाबळेश्वर म्हटला.
कया पण चालेल.
सहा महिने नाही जाणार का? सहा महिने नाही जाणार, सहा महिने नाही जाणार का कुठं?
अरे आपण माग- माग कधी भेटलो मागे आपण रवीना आपण
काल बहिणीचा बेबी शॉवर होता ना.
मागे रवीना आपण गेलो डिनरला, तेव्हा काय बोललो आपण? नेक्स्ट मंथ परत भेटू.
ए थांब, ह्यो काय बोलला आता?
नोव्हेंबरला परत गोव्याला जाणार आहोत. येशील?
क्लासच्या पोरी आहेत.
काच्या बोलत का?
हा ऋषी, क्लासच्या पोरी आहेत का? तुला सांगू काही घेऊन ये म्हणून.
सुधर जरा, सुधर सुधर.
माझ्या वाटत सुधारलेला कोणच नाही.
हो, धंद्याला येशील दुसरा बी.
हो.
शिव्या नको तोंडाची काढा लोक आता.
कविता बरोबर नाही असं झाली चेंज कविता.
शिव्या खाते उगाच उगाच नाही शिव्या खाई हो.
पार्टनर उठला का तुझा?
आईला उठला.
लांब जायला पाहिजे होती.
बाई रेडी झालेली आहे. काय कोमल, कंटाळा आला का दमलीस?
दमलो पण नाही, असं वाटतं स्टेवर हवा.
मजा आली ना कोमल?
खूप मजा आली आणि इथला view तर एक नंबर आहे.
framhouse कसा वाटला? भारी ना? जाम भारी होता. वरतून आम्ही बघितला, जाम भारी. पब्लिकला पण, गाईजला पण दाखवला. रिवा, तुला मजा आली आज?
मजा आली, खूप मजा आली ना.
हा रिवा, तू गपते. ए चला मग आता निघू. तर फायनली मित्रांनो घरी आलेलो आहे. खूप दमलो, जाम दमलो आणि जाम enjoy केली. आजचा दिवस खूप खूप म्हणजे खूप भारी झाला, म्हणजे खतरनाक जाम enjoy केली. आणि शाळेतल्या मित्रांना भेटून पण त्यांच्या त्यांच्यासोबत टाइम स्पेंड केला, खूप मजा आली, खूप गोष्टी रंगल्या, खूप गोष्टी मजा पण केल्या, नाचलो, जाम पवलो पण, नदीवर पण गेलो थोडाफार, खूप मजा केला. पण खरंच आजचा दिवस जाम रिलीफ होता. आजची ती आठवण मी आता ज्या आपल्या ब्लॉगमध्ये ठेवले ती बघायला तुम्हाला खरंच जाम मजा आली असेल. आणि याचा पूर्ण नियोजन म्हणजे आमच्या ग्रुपमधले नीलम आहे, तिने केलता. जाम मस्त नियोजन. नीलम, रवीना, परिगा, कोमल, कोमलने पण मस्त जेवण वगैरे बनवलेला. आणि बाकीची पोरं तर आम्ही होतोच सोबत हेल्पर म्हणून थोडाफार हेल्प करायला. आम्ही जास्त काय नाही केला, जास्त करून आमच्या ग्रुपच्या मुलींनीच मेहनत केली, त्यांचा पण खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला माझा blog आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ पण अशीच जरा धमाकेदार आपण करूया आणि कुठेतरी जायचा प्रयत्न करूया. आणि सॅट संडे टू संडे blog टाकायचा मी मनापासून प्रयत्न करणार आहे. तर परत आता जाणार आहे अलिबागला, आपल्या अलिबागच्या घरी आपण गेलतो बघा मागे, तर तिथे आता पाऊस चालू झाला, मी इथे प्लॅस्टिक टाकायला जाणार आहे. तर बघूया ती नेक्स्ट व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तिकडची बनवायचा माझा विचार चालू. आणि आता लवकरच आपला गणपतीचा सीझन येते, तर त्याच्यामध्ये तर तुम्हाला अजून मजा येईल, कारण की मी गणपतीची थोडीफार कामं करतो, म्हणजे डायमंड वर्क किंवा धोतर फेटा नेसवायचं काम करतो. ते पण मी ब्लॉगमध्ये कन्वर्ट करायचा म्हणजे प्रयत्न करणार आहे. तुम्हाला पण शिकवायचा प्रयत्न करेन. तर तयार राहा माझ्या व्हिडिओसाठी. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मग, धन्यवाद. मी इथंच माझ्या व्हिडिओचा एंड करतो. Thank you so much माझी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. चला बाय. जय एकविरा, जय शिवराय.